नमस्कार मित्रांनो, दिवाळीचा खुसखुशीत आणि गरमागरम तो सेवन सीटर कार असो, चार लाखा सेवन सीटर कार असो, मर्सडीज सारख्या गाड्या असो, अल्टो असो किंवा वॅगन आर सी एन जी असो, सगळ्या गाड्या तुम्हाला बजेट फ्रेंडली गाड्या इथे मिळणार आहे. अमन सरांशी बोलू आणि पहिलेपेक्षा जास्त सटल आणि आपल्याला पाहिजे त्याच रेंजचा स्टॉक मिळणार आहे. चला व्हिडिओला स्टार्ट करू. अमन सरांना बोलवू आणि बघू स्टॉक. अमन सर या सर, दिवाळीसाठी एकदमच स्टॉक चेंज झालाय, कसं काय?
Yes sir.
जे डिमांडमध्ये आहे तेच आपल्याकडे आहे.
आता सर हा एक्झॅक्टली. तर तुम्ही जसं आपलं लास्ट टाइम कॉन्व्हर्सेशन झालं होतं की जे लोकांना पाहिजे ते ठेवा, तर आम्ही तेच प्रयत्न करतोय की जे वॉन्ट आहे तेच आणू आपण.
हां, चला व्हिडिओ स्टार्ट करायचे.
Yes sir.
चला अमन सर सांगा.
सर आता तुम्हाला हे सांगतो, फर्स्ट जसं आपण व्हिडिओ स्टार्ट केलाय, एक इनोव्हा नाही, दोन इनोव्हा नाही, तीन इनोव्हा दाखवतो तुम्हाला.
ठीक आहे, प्राईस जास्त असेल राव
आणि नाही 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 अर्टिगाच्या प्राइसमध्ये इनोव्हा घेऊन जावा.
अर्टिगाच्या प्राईसमध्ये.
प्लस रनिंग एवढी कमी रनिंग आहे माझ्याकडे इनोव्हा की तुम्ही बोलणार की नाही ते हे आहे.
हां ठीक आहे, ही किती द्याल?
ही दोन हजार बारा मॉडेल आहे गाडी. ह्याचा प्राइसिंग अपेक्षा आहे आपल्याला सहा लाख पंचवीस हजार, जे की नेगोशिएबल आहे.
ठीक आहे, ही
ही दोन हजार पंधरा सिंगल ओनर गाडी, V I P number zero nine zero nine. ही गाडी घेऊन जावा नऊ लाख तीस हजार रुपयामध्ये.
ठीक आहे, निगोशिएशन होईल.
नेगोशिएट करून देऊ.
इंटेरियर तर जबरदस्त दिसतंय
इंटिरियर ते एक्सटिरियर एकदम टॉप नॉच कंडिशनमध्ये, सिंगल ओनर गाडी,
आणि V I P number zero nine zero nine.
V I P number, top model, V model.
ठीक आहे, निगोशिएशन होईल.
हो, नेगोशिएशन होऊन जाणार.
बरं, या इनोव्हासाठी डाऊन पेमेंट किती करायचं?
हिच्यासाठी लाख रुपये आणा, गाडी घेऊन जावा. चांगला सिबिल असल्या तर अजून कमी करून देऊ डाऊन पेमेंट तुम्हाला.
हम्म.
पण सिबिल चांगलं, सॅलरी स्लिप चांगली, सॅलरी स्लिप नाही तर बिझनेस चांगला दाखवा, गाडी घेऊन जावा. नेक्स्ट आपल्याकडे तुम्हाला आणतो आपण थोडी प्रीमियम क्लासमध्ये देऊ अजून एक सेवन सीटर डिझेल ऑटोमॅटिक असणार आहे ही.
हम्म.
ही गाडी देऊ तुम्हाला सोळा लाख पन्नास हजार मध्ये.
सोळा पन्नासमध्ये निगोशिएशन.
सोळामध्ये नेगोशिएट करून देऊ आपण.
ठीक आहे, क्रेटा दिसतीये.
क्रेटा, हो, क्रेटा आता लोकांचा डिमांड होता की डिझेल खूप आहे, पेट्रोल खूप आहे, पेट्रोल प्लस सीएनजी नव्हती, तर ही आपण आणली आहे पेट्रोल प्लस सीएनजी क्रेटा. दोन हजार सतरा मॉडेल गाडी आहे. ह्याचा प्राइसिंग अपेक्षा आहे सात लाख नव्वद हजार, जे की नेगोशिएबल आहे.
ठीक आहे, बरं क्रेटासाठी डाऊन पेमेंट किती करायचं?
क्रेटासाठी डाऊन पेमेंट विचारतात आहे.
हां,
चांगलं सिबिल असलं, सगळं चांगलं असलं, सत्तर हजार रुपये घेऊन या, गाडी घेऊन जावा.
सत्तर हजारात गाडी घेऊन जाऊ.
सत्तर हजारमध्ये गाडी घेऊन जावा.
एक नंबर.
नेक्स्ट आपल्याकडे आहे, आता लोकांचा लास्ट व्हिडिओमध्ये खूप कमेंट्स होते की दोन अडीच लाखाच्या गाडी रेंजच नाही तुमच्याकडे, सगळे हाय प्राइस आहे. तर आपण हे टाइम खूप गाडी आणलोय दोन ते अडीच लाखामध्ये.
ठीक आहे,
ही गाडी आहे दोन हजार दहा मॉडेल, दोन हजार तीस पर्यंत पेपर क्लिअर आहे. Second owner, type three Civic ह्याला म्हणतात, थर्ड जनरेशन सिविक आहे. ह्याचं प्राइसिंग आपण देऊ तुम्हाला दोन लाख साठ हजार रुपये.
दोन साठमध्ये निगोशिएशन होईल.
दोन साठ मध्ये पण नेगोशिएट करून देऊ तुम्हाला. नेक्स्ट आपल्याकडे आहे परत सीएनजी मध्ये मॅन्युअल गाडी. ही आहे टोयोटा ऑल्ट्रिस, दोन हजार दहा मॉडेल गाडी असणार आहे. दोन हजार तीस पर्यंत ह्याचा पण टॅक्स क्लिअर आहे. सेकंड ओनर ही पण गाडी आहे. ही गाडी देऊ तुम्हाला पण दोन लाख तीस हजार रुपयामध्ये.
दोन तीसमध्ये निगोशिएशन.
दोन तीस मध्ये गाडी नेगोशिएट करून घेऊन जावा.
ठीक आहे, फॅमिलीसाठी गाड्या दाखवा.
फॅमिलीसाठी गाडी दाखवू तुम्हाला, ते पण ओएलएक्स ऑथराईज गाडी देतो तुम्हाला.
हम्म. दाखवा.
जसं आता तुम्ही बघू शकता, आपल्याकडे आहे दोन हजार बारा मॉडेल I ten. He I ten आहे, सेकंड ओनर I ten असणार आहे. प्लस the main गोष्ट, गाडीला सनरूफ पण आहे.
वा,
सनरूफ देखील पण आहे.
आणि ऑटोमॅटिक आहे. दोन हजार बारा मॉडेल गाडी आहे, सनरूफ, ऑटोमॅटिक. ही गाडी घेऊन जावा दोन लाख पंचवीस हजारमध्ये.
दोन पंचवीस.
दोन पंचवीसमध्ये गाडी घेऊन जावा.
ठीक आहे. याच्यात काही डाऊन पेमेंट?
डाऊन पेमेंट पण आपण करू. ह्याच्याकडे सिबिल चांगला असला तुमचा तर पन्नास हजार रुपयांना गाडी घेऊन जावा.
ठीक.
पुढची गाडी आपल्याकडे आहे ऑल्टोची के टेन. ही ऑल्टो के टेन आहे, दोन हजार बारा मॉडेल, सेकंड ओनर गाडी असणार आहे. ही गाडी तुम्हाला देऊ एक लाख पंच्याहत्तर हजारमध्ये.
एक पंच्याहत्तर. नवीन शिकवण्यासाठी पहिली गाडी तर बेस्ट होऊ शकते.
एक पंच्याहत्तर मध्ये, एक पंच्याहत्तर मध्ये पण नेगोशिएट करून देऊ तुम्हाला.
वा, पहिली गाडी तर असू शकते फॅमिलीची, हो ना?
बेस्ट आहे, ऑल्टो सिटीसाठी बेस्ट युजेस आहे आणि अशॉर्ट कार आहे.
प्रॅक्टिस पण चांगली होईल. येस.
पुढची गाडी आपल्याकडे आहे हुंडाईची I twenty, दोन हजार पंधरा मॉडेल असणार आहे. सेकंड ओनर गाडी आहे, फक्त साठ हजार चाललेली, घरच्या घरात सेकंड ओनर झाली आहे. ही गाडी आपण तुम्हाला देऊ चार लाख पंच्याण्णव हजारमध्ये, नेगोशिएट करून देऊ.
चार पंच्याण्णव. ठीक आहे, निगोशिएशन होईल. ठीक आहे. अमन सर, पुढची.
पुढची आता आपल्याकडे होंडामध्ये दोन चार व्हेरियंट्स आहे. ही आहे दोन हजार दहा मॉडेल, दोन हजार तीस पर्यंत ह्याचा पण टॅक्स झालेला आहे. सिंगल ओनर गाडी आहे, रनिंग चालली फक्त फॉर्टी फाय थाउजंड, जे पण ऑन सर्व्हिस रेकॉर्ड.
एक नंबर.
ही गाडी घेऊन जावा दोन लाख तीस हजार रुपये. ही बलेनो आहे दोन हजार पंधरा मॉडेल गाडी, डिझेल व्हेरियंटमध्ये गाडी असणार आहे. ही गाडी साडेपाच लाख रुपये घेऊन जावा.
ठीक आहे. कमी चाललेले हॅचबॅक दाखवा की. कमी चाललेले, हां, कारण छोट्या फॅमिलीसाठी ना जर दिवाळी खरंच साजरी करायची असेल ना, तर कमी पैशात आणि चांगल्या गाडीतच होऊ शकते.
कमी चाललेलं आहे हॅचबॅक, हा कमी पैसे, चांगली गाडी, ते पण एकदम बजेट फ्रेंडली कार, सिटीसाठी बेस्ट.
सांगा.
जसं तुम्ही बघू शकता दोन गाडी आपल्याकडे आहे आता. ही आहे दोन हजार बारा मॉडेल, ही पण आहे दोन हजार बारा मॉडेल. पहिला ब्रिओचा सांगतो, दोन हजार बारा सिंगल ओनर गाडी, साठ हजार जेन्युन ऑन सर्व्हिस रेकॉर्ड चाललेली. ही गाडी दोन लाख वीस हजार रुपये आणा, गाडी घेऊन जावा.
ठीक आहे.
नेक्स्ट आपल्याकडे ऑल्टो एट हंड्रेड, दोन हजार बारा मॉडेल, ओनली ट्वेंटी फोर चोवीस हजार चाललेली गाडी फक्त. गाडी एकदम टॉप नॉच नीट कंडिशनमध्ये, टायर नवीन आहे. ही गाडी तुम्हाला देऊ दोन लाख पंचवीस हजारमध्ये, दोन पंचवीस मध्ये गाडी घेऊन जावा.
दोन पंचवीस. ठीक आहे.
मारुतीची डिझायर दोन हजार वीस पासिंग मधली गाडी आहे, सिंगल ओनर गाडी आहे, सिक्स्टी एट थाउजंड जेन्युनली चाललेली गाडी आहे. ही देऊ तीन लाख पंच्याण्णव हजार मध्ये, तीन पंच्याण्णव मध्ये गाडी घेऊन जावा.
ठीक आहे. बरं, याच्यात डाऊन पेमेंट किती करायला लागेल?
ह्याचा डाऊन पेमेंट तुम्ही साठ हजार आणा, गाडी घेऊन जावा.
ठीक आहे.
नेक्स्ट आपल्याकडे आहे होंडाची सिटी, ऑटोमॅटिक आहे, दोन हजार अकरा मॉडेल असणार आहे गाडी, सेकंड ओनर गाडी आहे. तीन लाख पंचवीस हजार आपण कोट करतात, जे की नेगोशिएबल आहे, गाडी घेऊन जावा.
पुढची.
पुढची आपल्याकडे आहे मारुतीची सियाज. ही गाडी आहे दोन हजार सतरा model, alpha model, top model, button start गाडी असणार आहे. ओनली फॉर्टी सिक्स थाउजंड चाललेली गाडी आहे, ऑन सर्व्हिस रेकॉर्ड. ही गाडी तुम्हाला देऊ पाच लाख चाळीस हजार मध्ये, गाडी घेऊन जावा.
पण पाच चाळीस पेट्रोल आहे, डिझेल नाही आहे?
पाच चाळीस पेट्रोलमध्ये. डिझेल पाहिजे तुम्हाला?
हां, डिझेल दाखवा.
सोळाची डिझेल देतो.
ठीक आहे.
जसं तुम्ही बघू शकता दोन हजार सोळा मॉडेल, सिंगल ओनर गाडी असणार आहे, डिझेल मॉडेल, व्हीडीआय व्हेरियंटमध्ये असणार आहे. ही गाडी साडेपाच लाख रुपयांना गाडी घेऊन जावा.
ठीक आहे. पुढची.
पुढची आपल्याकडे आहे हुंडाईची I twenty. ही आहे दोन हजार दहा मॉडेल, तीस पर्यंत टॅक्स क्लिअर आहे, सिंगल ओनर गाडी आहे, डॉक्टर ओन कार आहे. ही गाडी दोन लाख वीस हजार रुपयांना गाडी घेऊन जावा.
परफेक्ट.
नेक्स्ट टोयोटा इटिओस, दोन हजार चौदा मॉडेल आहे, डिझेल व्हेरियंटमध्ये तीन लाख पंच्याहत्तर हजार गाडी लाख रुपये घेऊन हा गाडी घेऊन जावा.
पण तीन पंच्याहत्तरमध्ये डाऊन पेमेंट किती करावं लागेल?
तीन लाख पंच्याहत्तर हजारमध्ये फक्त पंच्याहत्तर हजारांना गाडी घेऊन जावा.
आणि डॉक्युमेंटेशन वगैरे ट्रान्सफर होऊन जाईल?
हॅसल फ्री डॉक्युमेंटेशन, एकदम बेफिकर राहावा.
ठीक आहे.
हा, दुसरी बलेनो पेट्रोल व्हेरियंटमध्ये पण आहे.
बरं, ही बलेनो दुसरी आहे काही?
जसं आपण तुम्हाला सांगितलं, पेट्रोल पण ठेवतो, डिझेल पण ठेवतो, ऑप्शन्स ठेवतो आपण.
हम्म.
ही गाडी आहे दोन हजार सोळा मॉडेल, सिंगल ओनर गाडी असणार आहे, ऐंशी हजार चाललेली गाडी आहे. ही गाडी देऊ आपण चार लाख पंच्याहत्तर हजारमध्ये.
ठीक आहे. निगोशिएशन होईल ना काही?
नेगोशिएट, स्लाइटली नेगोशिएट करू, गाडी घेऊन जावा.
ठीक आहे. बरं, अजून काही कमी बजेट?
अजून काय कमी बजेट?
हां.
एक, दोन, तीन.
हम्म.
अजून कमी बजेटमध्ये दाखवतो. ही आहे दोन हजार बारा मॉडेल गाडी आहे, सेकंड ओनर गाडी असणार आहे, वॅगनार प्युअर पेट्रोल, फक्त fifty four thousand on service record चाललेली गाडी आहे. ही गाडी घेऊन जावा दोन लाख तीस हजार रुपयामध्ये.
ठीक आहे. निगोशिएशन होईल?
नेगोशिएट करून देऊ.
पुण्याचं पासिंग आहे.
पुण्याचा पासिंग आहे. नेक्स्ट लो बजेट, लोएस्ट बजेटमध्ये तुम्हाला I ten देतो. ही आहे दोन हजार नऊ मॉडेल गाडी आहे, दोन हजार एकोणतीस पर्यंत paper clear, petrol plus C N G गाडी ही I ten. ही घेऊन जावा दीड लाख रुपयामध्ये.
ठीक आहे.
नेक्स्ट ह्युंदाई I twenty, ही आहे दोन हजार दहा model, same tax clear, second owner गाडी आहे. ही गाडी देऊ ॲस्टा टॉप एंड मॉडेल दोन लाख तीस हजार रुपयामध्ये.
दोन तीसमध्ये टॉप वेरियंट आहे.
दोन तीस मध्ये गाडी घेऊन जावा. Top variant.
ठीक आहे.
नेक्स्ट आपल्याकडे आहे होंडा सिटी, दोन हजार पंधरा मॉडेल, सिंगल ओनर गाडी असणार आहे, साठ हजार जेन्युन ऑन सर्व्हिस रेकॉर्ड चाललेली गाडी आहे. ही गाडी तुम्हाला देऊ गाडी फक्त पाच लाख रुपयामध्ये.
पाच लाखात निगोशिएशन?
पाच लाख रुपयामध्ये नेगोशिएट करून देऊ.
ठीक आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करून सांगा. काय इनोवा सारख्या साडेसहा लाखातल्या गाड्या, I ten सारख्या दीड ते दोन लाखातल्या गाड्या, ऑटोमॅटिक I ten सारख्या अडीच लाखात गाड्या, बलेनो पेट्रोल पर डिझेल वास्ट स्टॉक आहे, चांगला स्टॉक आहे. नक्की व्हिजिट करा. गुगल मॅप गुगल मॅपची लिंक खाली दिलेली आहे, लोकेशनवर पिन करा, डायरेक्टली अमन कार्समध्ये या आणि चोवीस तास यांचा नंबर चालू असतो, बिंदास्त त्रास द्या. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत.
Thank you, धन्यवाद.
धन्यवाद. Thank you Aman sir.
Thank you sir.